70 दिवस मैदानाच्या बाहेर होता तो वाघ. त्याने कमबॅक केला आज आणि कमबॅक असा केला की दाखवूनच दिलं त्याला घोटचा सर्जा का म्हणतात. त्या घोटच्या सर्जानं आज बिनजोड मारली, चांगलीच बिनजोड मारली. बकासूरचा जीवाभावाचा एक भावच म्हणा तुम्ही, आपला घोटचा छोटा सर्जा. नक्कीच आज ही जोडी असती तर मैदानाला वेगळीच शोभा आली असती, परंतु बकासूरला दुखापत असल्यामुळे बकासुर 10 ते 15 दिवसानंतर पळणार आहे आपला. आणि नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा घोटच्या सर्जाला. त्या घोटच्या सर्जानं दाखवून दिलंय की बकासूरचं नाव तो अजूनपर्यंत ठेवतोयच, काढतात लोक. कारण बकासुर जरी मैदानात नसला तरी घोटचा सर्जा जरी पळाला, विजय झाला तरी बकासूरचं आपल्या नाव निघतंच. नक्कीच त्या वाघानं कमबॅक केलं. 70 दिवस मैदानाच्या बाहेर होता, एक इंजर्ड होता तो. नक्कीच 2 मेला मथुर किंवा बकासुर मथुरसोबत दिसणार आणि किंवा मथुर आणि घोटचा सर्जा या दोघांमधला एक जण आपल्या बकासूरसोबत पळताना दिसेल. आणि बकासूरला आपल्या सांगलीला नेण्यात आलं होतं उपचारासाठी आणि बकासुर आता तंदुरुस्त झालाय. थोडे दिवस आराम करू द्या वाघाला. वाघ कसा बघा दणका देतोय आपला बाकिया डॉन कमबॅक करतोय तो. थोडे दिवस आराम करू द्या. पायाला नॉर्मल दुखापत होते. आज ते डॉक्टरकडे गेलेले घेऊन आपले मोहील_शेठ_धुमाळ आणि मामा वैभव मामा हे ते. आणि बकासुर आपला व्यवस्थित आहे, सुखरूप आहे, चांगल्या त्याला लाखो लोकांची दुवा आहे की तो चांगलाच राहावा कायम. बकासूरला आशीर्वाद सगळ्या लोकांचा तर आहेच. बकासुर आणि घोटचा सर्जा लवकरच ही जोडी तुम्हाला बघायला मिळेलच. खूप साऱ्या शुभेच्छा घोटच्या सर्जाला. आज त्यानं मैदान मारलं, एक नंबर केला. धन्यवाद.